शिवसेना कोणाची या संदर्भामध्ये नार्वेकर यांनी निकाल दिला असून ठाकरेंना याचा धक्का निश्चितपणे असणार आहे. शिंदे गट हीच खरी शिवसेना असा नार्वेकरांचा निकाल आहे. विधिमंडळ पक्ष ज्याचा त्याचाच पक्षावरती अधिकार असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं शिवसेना कोणाची हा प्रश्न महाराष्ट्राला होता आणि तो प्रश्न आता बहुतांशी निकाली निघालेला आहे. शिंदे गट हीच खरी शिवसेना असा नार्वेकरांचा निकाल आहे. आणखी निकाल असणं चालूच आहे, त्यामध्ये आणखी काही घडामोडी घडतील. फायनल निकाल झाल्याच्यानंतर आणखी आपण अपडेट घेऊच. परंतु शिवसेना ही शिंदेची हे मान्य करतानाच प्रतोद म्हणून त्यांनी गोगावलेंची नियुक्ती बरोबर आहे आणि त्यांचाच व्हीप बरोबर होता असे नार्वेकर यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं आसपास ठाकरेवरती, ठाकरेच्या विरोधामध्ये आणि शिंदेच्या बाजूनं ह्या शिवसेनेचा निकाल गेला असून शिवसेना शिंदे यांना नार्वेकरांच्या वतीनं देण्यात आली असं म्हणायला हरकत नाही.
Paralegal assistance which I have received from them during the course of the conduct of these proceedings pertaining to disqualification. I would also like to